बावनकुळे साहेबांचा फोन आलेला होता. त्यानंतर मग मी राजू शेट्टी, नवलेजी आणि जानकर साहेबांशी आणि इतरही आमचे जे नेते आहे त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं. आता नेमकं उद्या कार्यकर्त्याच्या बैठक आमची वर्ध्याला आहे 4 ते 5 वाजता आणि 5 वाजता त्या बैठकीमध्ये आपण जायचं नाही जायचं हा निर्णय आम्ही घेऊ. आणि मग बैठक जेव्हा घेतल्या जाईल तेव्हा आमचं असं मत आहे का मागच्या बैठकीसारखंच होता कामा नये. निर्णय झाल्याशिवाय आंदोलन कुठेही थांबणार नाही. जेथपर्यंत घोषणा नाही, मग कर्ज माफीच्या बाबतीत, मुक्तीच्या बाबतीत असू दे, तुमच्या 20% तुम्ही हमीभावावर बोनस देणार होते, हमीभावानं खरेदी केंद्र सुरू झाले नाही, मक्याचे झाले नाही आहे, सोयाबीनचे झाले नाही आणि ते 20% बोनसबाबत आहे. निव्वळच कर्जमुक्तीचा नाही तर हमीभावाचा विषय महत्त्वाचा आहे, दिव्यांगांच्या मानधनाचा विषय आहे, अंत्योदयाचा विषय आहे, त्यांचा मेंढपाळांचा विषय आहे, मच्छीमारांचा आहे आणि ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामपंचायत संगणकांचा. हे निर्णय आम्ही जर झाले नाही तर पोकळ बैठक घेऊन काही फायदा होणार नाही. बैठकीत निर्णय होत असेल तरच आम्ही जाऊ, नाही तर नाही जाणार.
जवळजवळ 38 खात्याचे सचिव त्या बैठकीला येणार असल्याची माहिती.
मला आता एक माझ्या मोबाईलवर पत्र आलेलं आहे. 38 सचिव, 38 खात्याचे सचिव त्या बैठकीत आहे, मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, अशा प्रकारचं पत्र आम्हाला आलं आहे. परंतु मला असं वाटतं का उद्या त्याबाबत आपण निर्णय घेऊ. परंतु काही जरी झालं तर निर्णयाशिवाय आंदोलन मागं नाही. 8 दिवस काय महिनाभरही थांबा लागलं तरी आमची थांबाची नागपूरला व्यवस्था मानसिकता आहे, लोकांची मानसिकता आहे, शेतकऱ्यांची मानसिकता आहे, त्याच्यानं निर्णयाशिवाय काही होणार नाही.
आंदोलन होऊ नये या.
आणि मला वाटतं निव्वळ बैठकीवर काही आंदोलन थांबणार नाही, निर्णय घेतल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. ते काही झालं तर आम्हाला लेखी स्वरूपात निर्णय झालेले पाहिजे, त्याचे शासन निर्णय काढावा लागेल, त्याच्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. कारण एवढ्या 7-8 महिने सगळ्या शेतकऱ्यांनी मेहनत घेतली, मेंढपाळ असेल, दिव्यांग असेल, सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे. त्याचं फक्त बैठक घेतली ना आम्ही करून मग पाहू येणं काही होणार नाही. जेथपर्यंत निर्णय नाही तोपर्यंत आंदोलन थांबणे नाही.